नमस्कार मंडळी, तुम्ही इथं पाहू शकता. बघा, मी तुम्हाला दाखवत आहे आमच्या गावाकडचा व्ह्यू आणि तो घराबाहेर एवढीशी हिरवीगार रस्त्याला असे आणि आमच्या घरात पण हिरवगार आहे, हिरवळ आहे. त्यामुळे हिरवळ असल्यामुळं खूप मनाला असं शांतता लाभत होती आणि प्रसन्न प्रसन्न वाटत होतं. हा संध्याकाळचा व्ह्यू आहे. आम्ही सगळेजण गौरी आवाहन केल्यानंतर ताई स्वयंपाक करत होत्या, आमच्या जाऊबाई मोठ्या, आणि मी इकडं लेकरांना घेऊन सगळ्या सोनू माझ्यासोबत होती, ती पडदे लावायला मला मदत करत होती बघा. आणि कसं या सगळेजण मिळून केल्यानंतर काम किती पटापट होतं हे तुम्हालाही माहिती आहे बघा. त्यानंतर शशांक मला काटापिन देत होता आणि काटापिन आम्ही काटापिन लावतो, साड्या वगैरे लावतो आणि आणि असं वरी तारा लावलेल्या होत्या आणि त्याला असा व्ह्यू केलेला होता. आम्ही दोन साड्या आणि दोन पडदे, तीन पडदे होते तसे बदामी कलरचे पडदे लावलेले आहेत बघा. आणि साड्या कशा आमच्या लक्ष्म्याच्या अशा ब्राऊट कलरच्या आहेत आणि भक्कम कलरच्या असल्यामुळे ते आम्ही असं केलेले आहेत. त्यानंतर आमचा पूर्ण पडदे टाकायचा कार्यक्रम झाल्यानंतर पुन्हा श्रीपाद आला. श्रीपादने आम्हाला ते वेल वगैरे लावून दिले, कारण की माझे पाय फार दुखत होते उभारून उभारून. त्यामुळे मग मी त्याला सांगितलं की तू हे लाव, मी जे सांगते ते खालून देते तुला सगळं. आणि त्यानंतर बघा ते लटकन पण लावलेले आहेत, गेल्या वर्षीच आणलेले आहेत हे, काही आज ह्यात नवीन ॲड पण झालेलं आहे, पण आम्ही सिम्पल वगैरे ठेवणार होतो, अशी थीम होती आमची. आणि लग्नाचा घाट करणार होतो, हे तुम्हाला पुढं दिसणारच आहे. आणि ह्यावेळेस हे नवीन वेल आणलेलं होतं लाईटिंगचं. मग आणि ते स्पेंड करताना श्रुती पण आलेली होती. सगळ्यांनी अशी छोटी छोटी मदत आम्हाला केलेली होती बघा. आणि माझ्या दोन मुली होत्या, त्या खालून देत होत्या, एक व्हिडिओ करत होती आणि एक सांगत होती असं दिसायला तसं दिसायला. आमच्या डेकोरेशनचा हा व्ह्यू झालेला आहे 10 वाजेपर्यंत. त्यानंतर आम्ही जेवण करायला गेलो, जेवलो. त्यानंतर बघा आम्ही जेवण झाल्यानंतर सगळं आवरावरी करून पुन्हा लक्ष्म्या बसवायला आलेलो होतो. आणि लक्ष्म्या बसवताना खूप पटकन अशा आमच्या लक्ष्म्या बसल्या. एक रागवते किंवा एक सळते असं म्हणतात, पण ह्यावेळेस तसं काही झालेलं नाही. ताईंनी एक आणि मी एक असं बसवलेली होती, दोन्हीही अशा छान परफेक्ट बसल्या होत्या. आणि खालच्याही आम्ही पिलवंडालाही साड्या नेसवलेल्या होत्या. आमच्याकडे दोनच लक्ष्म्या आहेत, चार लक्ष्म्या नाही आहेत. ते पण लक्ष्म्याचेच मुखवटे आहेत. आमचे पिलवंड फार छोटे आहेत म्हणून आम्ही त्यांना लक्ष्म्यालाच आम्ही पिलवंड करतो कोतळ्यावर बसून. आमच्याकडं बॉड्या वगैरे नाही आहेत. आम्ही पुढच्या वर्षी हे करणार आहोत. आम्ही काय केलो, एक एकीला जातं दिलेलं आहे आणि एक बांगड्या भरत आहे. लग्नाच्या घाटामध्ये जाते पूजन फार महत्त्वाचं असतं आणि बांगड्याचं. ह्या दोघींनाही आम्ही दोघींनी पटकन तयार केलेलं होतं.
बघू ती जात्यावरची.
आणि रात्रीच्या 12, 12:30 किंवा 1पर्यंत आमचा हा पूर्ण व्ह्यू सगळा झालेला होता.
हे नाही की बसले बघ.
त्याच्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्ह्यू आहे बघा. आम्ही सगळी तयारी केलेली होती आणि आमचं हे पूर्ण सगळं झालेलं होतं. तुम्हाला कसं वाटलं माझ्या लक्ष्मीचा देखावा तुम्ही सांगा. यामध्ये सगळं काही केलेलं होतं बघा. त्यामध्ये आम्ही गणपती ठेवलेला होता मध्ये. त्यानंतर इथं तुम्हाला दिसत आहे की नवरा नवरीचा साज दिसत आहे. त्यांचं फराळाचं फळं वगैरे दिलेले आहेत, रुखवत दिलेला आहे. त्यानंतर सुतकून आंघोळ घालण्याचे 2 पाटे ठेवलेले आहेत. त्यानंतर अक्षदा ठेवलेले आहे. सप्तपदीसाठी 7 सुपाऱ्या आणि पानं ठेवलेले आहेत. त्यानंतर बघा कलश वगैरे ठेवलेला आहे. आणि त्यानंतर परत आम्ही रांगोळी संध्याकाळच्या आरतीची तयारी करण्यासाठी इथं मुली सोनू आणि दुर्गा रांगोळी काढताना दिसत आहेत.
ती ह्याच्यावर ते गळ्यातले मी येतात त्या कोल्हापूरला गेले घेताना. त्यांचे तीन आहेत ना लक्ष्मीच्या घरचं मधलं खालचं.
आणि मग त्याच्यानंतर आणखीन मी थोडासा व्ह्यू राहिला होता म्हणून दाखवण्यासाठी जाते पूजन केलेलं होतं, हळद दळलेली दाखवलेली होती आणि पुन्हा चिठ्ठ्या वगैरे करून आम्ही ठेवलेलं होतं.
तीन. हा, ते लखमा काय कोल्हापूरला साज.
पुन्हा वरमाला पण ठेवलेल्या होत्या. आणि ही अशी रांगोळी पूर्ण झालेली होती बघा इथे. आणि मोराची रांगोळी काढली होती तिने. खूप सुरेख असे 2 मोर होते आणि एक असा पिसारा फुलवून बसलेला आहे आणि एक असा पिसारा असा केला.